मोगराळे घाटातील अपघातात एक जण ठार, एक जण जखमी. जागीच ठार झालेली युवती मलवडी येथील. सविस्तर बातमी पाहू. मोगराळे घाटाच्या नजीक आज दुपारी आयशर टेम्पो आणि दुचाकी यांच्यामध्ये झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील एक युवती जागीच ठार झाली, तर तिच्यासोबत असणारा युवक जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीच्या आधारे मलवडी येथील धीरज सराटे आणि शिवानी मगर हे फलटण इथे कामानिमित्त गेले होते. फलटणमधील काम उरकून दुपारी परत येताना मोगराळे घाटात दहिवडी बाजूकडून जाणाऱ्या आयशर कंपनीच्या चालकाने टेम्पो क्रमांक MH 12 AR 6306 हा रस्त्याच्या चुकीच्या दिशेने चालवत दुचाकीवर घातला. त्यामुळे जोरदार धडक होऊन शिवानी मगर ही मागून उडून सरळ टेम्पोच्या खाली गेली. त्यातच तिचा दुर्दैवी अंत झाला, तर दुचाकी चालवणारा धीरज सरोटे गंभीर जखमी झाला. हा अपघात होताच दोघांनाही फलटण येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघाताने मलवडी गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्क, संदीप जठार, गोंदवले.